नमस्कार मित्रांनो, सन्मानधन योजनांतर्गत कामगारांना प्रत्येक वर्षी दहा हजार रुपये मिळणार असा शासन निर्णय निघाला असून यासाठी कोणकोणते कामगार पात्र आहेत, कोण लाभ घेऊ शकते? महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अंतर्गत राज्यातील नोंदणीकृत कामगारांना सन्मानधन योजना देण्यास मान्यता दिली आहे. यासाठी कोण कोण अर्ज करू शकते, पात्रता काय, अटी व शर्ती काय, अर्ज प्रक्रिया कशी असणार ही सविस्तर माहिती आपण मित्रांनो या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे अशा प्रत्येक नवनवीन नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणण्याचा प्रयत्न करत असतो. जर समजा तुम्ही या अगोदर या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया.
मित्रांनो, प्रथम आपण घरेलू कामगार नेमकं काय आहे ते पाहूया. घरेलू कामगार याचा अर्थ असुरक्षित तसेच घरेलू काम करण्याकरिता ठेवण्यात आलेला कामगार असा आहे. म्हणजे घरेलू कामगार याचे काम हे अंशकालीन स्वरूपाचे असते व ते एकापेक्षा जास्त मालकाकडे काम करतात. कामगार आणि मालक यांचे संबंध हे अंशकालीन स्वरूपाचे आहे. त्यांच्या कामाचे तास हे ठराविक नसतात. त्यांच्याकडून जास्त काम करून घेतले जायचे. जसजसे शहरामध्ये लोकसंख्या वाढत गेली तसतसे घरेलू कामगार करणाऱ्या महिलांची कामगार संख्या वाढत गेली. सर्वेनुसार अंदाजे दीड लाख दशलक्षपेक्षा जास्त कामगार हे घरेलू काम करतात. तसेच सर्वेनुसार मालकांची ही संख्या चार ते पाच दशलक्ष महाराष्ट्रात आहे. घरेलू कामगार हे कायद्याच्या कोणत्याच भागामध्ये येत नाहीत. तसेच त्यांना काही लाभ मिळावा यासाठी महाराष्ट्र शासनाने काही निर्णय घेतलेला आहे आणि मग घरेलू कामगार हे कायद्याच्या एका भागात येतील त्यासाठी एक कायदा बनवला. त्या अधिनियमास महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ असे म्हणतात. मित्रांनो, तुम्हाला आता नेमकं महाराष्ट्र घरेलू कामगार हे कोण आहेत हे नेमकं समजले असेल. तर तुम्ही जर महाराष्ट्र घरेलू कामगार याच्यामध्ये मोडत असेल तर तुम्ही नोंदणी करू शकता. आता ही नोंदणी कशी करायची ते आता आपण बघूया. नोंदणी करण्यासाठी कोणकोणत्या अटी आणि शर्ती आहेत ते पाहूया. लाभार्थी घरेलू कामगार नाव नोंदणी, ज्याचे वय अठरा वर्ष पूर्ण आहेत परंतु साठ वर्ष पूर्ण केलेले नसतील, जो कोणी व्यक्ती असेल तोच व्यक्ती व्यक्ती घरेलू कामगार म्हणून नोंदणी करू शकतो किंवा या योजनेसाठी पात्र असू शकतो. नावनोंदणी अर्ज नमुनामध्येच विहित करण्यात आलेले जे काही कलम आहेत म्हणजे नऊ मधला एक अन्वये आणि तो मंडळाने प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्याकडे सादर करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला जो काही या व्हिडिओच्या डिस्क्रिप जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नावनोंदणीसाठी Form मी दिलेला आहे तो Form भरून तुम्ही काय करायचं आहे, जे काही मंडळ आहे त्या मंडळाकडे म्हणजे महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ जे आहे त्या मंडळाकडे तुम्ही तो अर्ज सादर करायचा आहे. लाभार्थी म्हणून नाव नोंदणीसाठी करावयाच्या अर्जासोबत खालील जी काही कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे तुम्हाला जोडायची आहे. आता ही कागदपत्रे कोणकोणती आहेत तर तुम्हाला शुल्क तीस रुपयाचे चलन भरावे लागणार आहे. त्याचबरोबर पोस्टल ऑर्डर ते देखील भरायचं आहे. हा जो अर्ज आहे तो अर्ज डाउनलोड करून तो भरून तुम्ही पोस्टाने मनी ऑर्डर करी म्हणजे पोस्टाने देखील तुम्ही मागवू शकता. आता घरेलू कामगारांसाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार तर घरेलू कामगारांचा एक वयाचा दाखला, जो कोणी अर्ज करत असेल त्याचा वयाचा दाखला, त्याचबरोबर दुसरं सध्याच्या मालकाचे प्रमाणपत्र किंवा तो घरेलू कामगार आहे नमूद करणारे लाभार्थ्याचे प्रतिज्ञापत्र. प्रतिज्ञापत्र देखील तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करायचे आणि ते प्रतिज्ञापत्र मा तुम्ही जिथं काम करता त्या मालकाकडनं ते प्रतिज्ञापत्र लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तीन रहिवासी दाखला, चार घरेलू कामगारांचा पासपोर्ट आकाराचा तीन प्रति फोटो म्हणजे पासपोर्ट आकाराचे तीन फोटो, चार लाभार्थी म्हणून घरेलू कामगाराची नोंदणी झाल्यानंतर सचिव त्याची नोंद वहीत नोंद नाव नोंदवेल आणि ती नोंदवही नमुना छ नुसार असेल. त्याचबरोबर ओळखपत्र, लाभार्थी म्हणून घरेलू कामगाराची नोंदणी झाल्यानंतर मंडळ प्रत्येक लाभार्थ्याला ओळखपत्र देईल आणि ते ओळखपत्राचा नमुना देखील तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आता ही जर सगळी कागदपत्र तुम्ही या अर्जासोबत जोडली आणि हा अर्ज तुम्ही या मंडळाकडे सादर केला तर तुम्हाला घरेलू कामगार म्हणून त्यांच्याकडून एक ओळखपत्र मिळेल, ते ओळखपत्र ठेवायचं आहे आणि मग त्यानंतर आपण नेमकं या घरेलू कामगारांना दहा हजार रुपये कसे मिळणार, कुठल्या अटीवर मिळणार हे आता आपण पुढे पाहूया. नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम आपण ही योजना काय आहे ते समजावून घेऊया. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अंतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगार मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजना अंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबतचा सहा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय निघाला असून यामध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ जे आहे त्या अंतर्गत कामगारांना महिन्याला दहा हजार रुपये मिळणार असून यासाठी अर्ज कसे करायचा तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याचा म्हणजे हा जो जी आर आहे तो जी आरची लिंक दिल दिली आहे, तिथून तुम्ही तो डाउनलोड करून सविस्तर वाचू शकता. आता नेमकं हा योजना काय आहे तर शासन अधिसूचना दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार अकरा अन्वये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ हा अधिनियम तीन नोव्हेंबर दोन हजार अकरापासून संपूर्ण राज्यात लागू करण्यात आला आहे. सदर अधिनियमाचा कलम तीन अंतर्गत राज्यस्तरीय घरेलू कामगार कल्याण मंडळ दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार अकरा रोजी स्थापन करण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यस्तरीय घरेलू कामगार कल्याण मंडळ जे आहे ते दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार अकरा रोजी स्थापन करण्यात आलेलं आहे. त्याअंतर्गत महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरामध्ये वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेल्या परंतु साठ वर्ष पूर्ण केलेली नसतील. बघा मित्रांनो, या योजनेसाठी महाराष्ट्र घरेलू कामगार यांच्या मंडळाकडं कल्याण मंडळ जे आहे यांच्याकडं नोंदणी केलेली असली पाहिजे आणि नोंदणी करून त्याचं जे वय आहे ते वय अठरा वर्ष अठरा ते साठ म्हणजे अठरा वर्ष पूर्ण झालेले पाहिजेत, पण साठ वर्ष पूर्ण न झालेली व्यक्ती या मंडळाकडे नोंदणी करू शकते. असे घरेलू कामगाराची वयोमर्यादा विहित केलेली आहे. तरी सदर स सद्यस्थितीत शासन निर्णय उद्योग ऊर्जा व कामगार विभाग दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी आणि दिनांक पाच एक दोन हजार तेवीस व दिनांक पंचवीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राबवण्यात आलेल्या सन्मानधन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगार सामाजिक व आर्थिक स्तर उंचवण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मानधन योजना दोन हजार बावीस राबवण्यासाठी प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मानधन योजना अंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता मित्रांनो, ज्या कामगारांनी महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणी केलेली आहे, आता नोंदणी करणाऱ्याचं वय किती दिलेलं आहे तर अठरा वर्ष पूर्ण असायला पाहिजे आणि साठ वर्ष त्यानं पूर्ण केलेली नसलेली पाहिजे आणि तो माणूस स्वतः जिवंत असला पाहिजे. अशांनाच या नोंदणी करू शकता आणि नोंदणी केलेल्या कामगारांना सन्मानधन योजनेअंतर्गत जे काही धनाचे स्वरूप आहेत ते लाभ मिळणार आहे. त्याच्यानंतर हा शासन निर्णय का करण्यात आला तर महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत रुपये दहा हजार रुपये एवढी रक्कम खालील अटीच्या अधीन राहून थेट बँक खात्याच्या डी बी टीद्वारे जमा करण्याच्या शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, ज्या लोकांनी महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे नोंदणी केलेली आहे अठरा ते एकोणसाठ वर्षाच्या प्रत्येक जीवित व्यक्तींनी त्यांना दहा हजार रुपये एवढी रक्कम थेट जे शासन आहे ते शासन तुमच्या थेट बँकेच्या खात्यावर तुम्हाला देणार आहे. मग यासाठी नेमके कोण कोण पात्र आहेत किंवा लाभाचे स्वरूप काय आहेत किंवा या योजनेचे अटी आणि शर्ती नेमक्या काय आहेत ते बघूया. यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतला असेल ते सदर योजनेसाठी पात्र नसतील. बघा, म्हणजे ज्या लोकांनी या योजनेचा अगोदर जर लाभ घेतला असेल तर परत यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही किंवा त्या योजनेसाठी पात्र नसणार आहेत. दोन, लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जिवंत, नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी. बघा, लाभार्थी हा वितरित करण्यापूर्वी म्हणजे लाभ जे आहे किंवा अर्थसहाय्य जे आहे ते वितरित करण्यापूर्वी लाभार्थी हा जिवंत आणि नोंदणी केलेली पाहिजे. आता नोंदणी कुठं करायची आहे मित्रांनो, तर महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ आहे तिकडं नोंदणी करायची आहे, तरच त्याची खात्री करून त्या लाभार्थ्याला हा जो काही लाभ आहे तो लाभ त्याच्या बँक खात्यावर जमा केला जाईल. तीन, अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या उद्दी सॉरी मित्रांनो अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. त्यामध्ये उक्त अधिनियमाच्या कलम पंधरा तीन मधील तरतूद सर्व जिल्हा स्तरावरील कार्यालय प्रमुखांना देखील तंतोतंत लागू राहील याचा उल्लेख करावा. चार, सदर अर्थसहाय्याचे वाटप जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थीच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत अपर कामगार आयुक्त, कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी अर्थसहाय्याचे वाटप करण्यात यावे. पाच, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाचा निधी हस्तांतरित करावा. ज्यावेळेस महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ आहे त्या मंडळाने प्रत्येक जिल्ह्याचे जे मागणीप्रमाणे मंडळाचा निधी तिकडं पाठवायचा आहे. सहा, वरील कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचे राज्य व जिल्हा स्तरावरचे नियंत्रण समन्वय विकास आयुक्त यांनी म्हणजे असंघटित जे कामगार आहे म्हणजेच बांधकाम कामगार, आता असंघटित कामगार कोण आहे तर आपण मित्रांनो ई श्रम कार्डसाठी नोंदणी केलेली होती त्या लोकांनाच हे दहा हजार रुपये मिळणार आहे. मित्रांनो, असंघटित कामगार म्हणून आपण नोंदणी केली होती जर समजा तुम्ही ई श्रम काढलं नसेल तर ई श्रम कसे काढावे यासाठीचा व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पाहा पाहायचा आहे आणि असंघटित कामगारांचं जे ई श्रम कार्ड आहे ते ई श्रम कार्ड तुम्ही काढून घ्यायचं आहे. ज्यांनी ज्यांनी ई श्रम कार्ड काढलेलं आहे त्यांना वर्षातून एकदा दहा हजार रुपये मिळणार आहेत मित्रांनो. मग आता या योजनेसाठी अर्ज नेमका कसा करायचा आहे तर वरील योजनेसाठी आवश्यक आर्थिक तरतूद महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळासाठी जी काही त्यांची लेखाशीर्ष आहे त्या लेखाशीर्षाकडे सहाय्यक अनुदान आणि प्रतिवर्षी करण्यात येणारी आर्थिक तरतूद त्यांना करण्यात आलेली आहे. तसेच आर्थिक आर्थिक लाभाचे वाटप जे आहे त्याच्यासाठी विशेष मोहीम हाती घेऊन सदरची कारवाई पूर्ण करून खर्चाची उपयुक्तता प्रमाणपत्रे आणि तपशील विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने शासनास दर तीन माही सादर करावा आहे. ही सगळी माहिती मित्रांनो आपण बघितली. यानंतर तुम्हाला जर या योजनेविषयी कोणती माहिती हवी असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.